सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
देव जय देव.
रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, तीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सुरना, संकटी पावावे कृपानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मन कामना पूर्ती.
मात्रे जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे.
प्रेमी आलिंगन अनंत पूजन.
भावे बोलाविन म्हणे नामा.
त्वमेव त्वमेव त्वमेव.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
सर्वप्रथम या गणेशोत्सवाच्या मी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र, माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ, माननीय सचिनजी पांडकर अप्पर पोलीस अधीक्षक व आमच्या उपविभाग बीड यात यांच्यातर्फे मी सर्व जन जनतेला, सर्व गणेश भक्तांना मी शुभेच्छा देतो. सदर बंदोबस्त हा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेला आहे. गणेश.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
शांततेत पार पाड पाडण्यासाठी आम्हाला सर्वतोपरी सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. परंतु यामध्ये जर काही कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न जर निर्माण झाला कुठल्या मंडळाकडून किंवा कुठल्या ईदच्या मंडळांकडून वगैरे, तर अतिशय कठोरतेने परिस्थिती हाताळण्याची आम्हाला माननीय पोल विशेष पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र सरांनी बैठक विशेष बैठक घेऊन आदेश केलेले आहेत. आणि त्यामुळे उपविभाग बीडमध्ये जर काही लॉ अँड ऑर्डर झाला तर तो कठोरतेने हाताळण्यात येईल, हे सुद्धा जनतेने किंवा मंडळांनी ध्यानात घ्यावं. आणि याप्रमाणे त्यांचं उत्सव, आम्हाला उत्सवाबद्दल काही नाही, उत्सव तुम्ही अतिउत्साहात साजरा होणारच आहे, दरवर्षी होतो, त्याबद्दल आम्हाला कुठलाही आक्षेप नाही. आम्ही कुठल्याही समाजाच्या कुठल्याही धर्माच्या उत्सवामध्ये तेवढ्याच हिरिरीने सहभाग पोलिसांचा असतो, त्याप्रमाणे यावर्षी पण राहील अशी मी परत एकदा मी कळ विनंती करतो की सर्वांनी शांततेत आपला उत्सव कसा साजरा होईल, कारण आम्हाला पुढे पण बऱ्याच गोष्टी आहेत, विधानसभा निवडणूक आहे, त्याकरता योग्य ते सहकार्य करावे अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो. Thank you.
Maharaj Shastri Mahant भगवानगडकर यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.